नमस्कार, Tuljapur Live आपले स्वागत आहे. नळदुर्ग येथे आंतरबाह्य रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते शुभारंभ. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथे मंगळवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट वरील नळदुर्ग येथील आंतरबाह्य रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश सोनटक्के, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कमलाकर चव्हाण, उप तालुका प्रमुख सरदार सिंह ठाकूर, शेतकरी सेना तालुका प्रमुख प्रसाद भोसले, नळदुर्ग शहर प्रमुख संतोष पुदाले, भाजपाचे शहराध्यक्ष पद्माकर घोडके, युवा सेनेचे ज्ञानेश्वर घोडके, रासपचे सोमनाथ गुड्डे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार दिलीप जोशी यांनी केले.
वाईट अवस्था आपल्या या नॅशनल हायवे नऊची झाली. एवढा त्रास आपल्याला, आपल्या भागातल्या लोकांना आणि या महामार्गाने जाणाऱ्या सगळ्या प्रवाशांना प्रचंड मोठ्या प्रमाणातला त्रास गेल्या चार पाच वर्षाच्या कालखंडात भोगावा लागला. आपण म्हणून हे सहन केलं. तेव्हा सुरुवातीला हे काम चांगल्या पद्धतीने होत नाही हे आमच्या लक्षात आलं. तेव्हा नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडं मी अनेक वेळेला काही शिष्टमंडळ घेऊन त्यांना भेटलो. वर्ष दीड वर्षाच्या कालखंडात या काम सुरुवातीला चांगलं चालू झालं, सोलापूर ते कर्नाटक बॉर्डर. परंतु नंतरचा कालावधी बघितला तर कुठं काम चालू आहे, कुठं कुठं बंद आहे, कुठं ट्रॅफिक जाम व्हायला लागले. मोठ्या प्रमाणात यात्रे यात्रेकरू या ठिकाणी येतात. अत्यंत घा म्हणजे खड्डे असणारे खराब रस्ते या भागात आहेत, तेव्हा हे रस्ते झाले पाहिजेत अशा स्वरूपाची मागणी लावून धरली. तर तिथल्या सोळा तारखेच्या सोलापूरच्या कार्यक्रमात गुलबर्गा, गाणगापूर, अक्कलकोट, सोलापूर रस्त्याला त्यांनी मंजुरी दिली. अक्कलकोट तुळजापूरला मंजुरी मिळाली नाही. याचं कारण की हा आपला भाग म्हणजे हा रस्ता हा नॅशनल हायवे मध्ये येतच नव्हता. तरी दोन दिवस आधी मला बोलून सांगितलं की आपण गुलबर्गा ते सोलापूर करू, गाणगापूर अक्कलकोट. पण अक्कलकोट तुळजापूर इकडे करणं आपल्याला अवघड आहे, कारण हे नॅशनल हायवे मध्ये नाही. त्याला राज्य सरकारकडून नॅशनल हायवेचा दर्जा द्या अशा स्वरूपाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे आणावा लागतो. तो आण लगेच आपण देऊन टाकू असं सांगितलं आणि मग तो प्रस्ताव राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे दाखल केला. अंतर्गत रस्ता जो गेलेला आहे त्याचा कामाचा शुभारंभ होतोय.
या हायवेच्या कामासाठी जे शेतकऱ्यांची जमीन गेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. जे मूळ रोड आहे त्या रोडमध्ये गेलेल्या शेतकऱ्यांना त्या जमिनीचा मुआवजा मिळणारा नाही. परंतु रोडच्या बाहेरची जमीन जे सध्या आता काम करत असताना नवीन कामामध्ये जे अतिरिक्त जमीन घेतली जाईल त्याचाही मावेजाचा कुठलाही निर्णय आधी झालेला नव्हता. त्याच्या पाठीमागे आम्ही लागलोय, शेतकरी लागले, ते वाढीव जमीन ताब्यात घेतली जाईल त्याचा निश्चितपणानं मावेजा देण्याचं सरकारनं कबूल केलंय आणि तो मावेजा निश्चितपणानं मिळेल आणि तो मिळवून द्यायचा आणि मी निश्चितपणानं पंतप्रधानाला भेटल्यावर जर काय मागितलं असेल
आपले बुंगडं.
तर आमच्या न्याय हक्काचं एकवीस टी एम सी पाणी मराठवाड्याला मिळाल्याशिवाय आमचा दुष्काळ हा कायमस्वरूपी जाऊ शकत नाही. आणि या योजनेला लागणारा पैसा हा राज्याचं सरकार पुरवू शकत नाही. आणि म्हणून.
आणि ज्या ठिकाणी अन्याय होईल, कुठे अत्याचार होईल किंवा कुठे दादागिरी करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याची जागा दाखवण्याचं काम सुद्धा आपले खासदार करत आहेत. तुम्ही बघितलं असाल, गेल्या गेल्या वर्षीची गोष्ट आहे, विमान प्रवासामध्ये या देशामध्ये जेवढे खासदार आहे त्या प्रत्येक खासदाराला विमान प्रवास करत असताना ते विमान प्रशासनाकडून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांच्यावर अन्याय झालेलाच होता, परंतु कुणाची हिंमत झाली नव्हती. पण ज्या वेळेस या धाराशिव जिल्ह्याचा ठाण्यावर प्रवास करत असताना इतर खासदारांची जे जे मिळाले तीच वागणूक आपल्या खासदारांना मिळाली असताना आपल्या खासदारांनी आपला जिल्हा एम एस पंचवीस पंचवीस शांड्यांना मारून त्या विमानामध्ये मी धाराशिव जिल्ह्याचा शिवसेनेचा ढाण्यावा कसा खासदार आहे आणि अन्याय हो करल त्याला कशी जागा दाखवती, ताकद दाखवून दिली. संपूर्ण जगामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याचं नाव त्या खासदाराने केलं. ते आमचे रवींद्र खासदार साहेब हे शब्दाला जागणार आहे. त्याची मागणी होती की तुळजापूरला रेल्वे जोडली पाहिजे. धाराशिवपर्यंत आली पण तुळजापूर सोला सोलापूरचं रेल्वेचं झालं नव्हतं. परंतु गेल्या सहा महिन्यामध्ये संपूर्ण व्हॉट्सअपवर, संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये आपण सर्व वाचलं असतं हे आपल्या तरुण तडफदार खासदारांनी आपलं वजन खर्च करून सोलापूर ते तुळजापूर धाराशिव मार्गे रेल्वे सुद्धा मंजूर झालाय. असे कर्तव्य दक्ष आपले खासदार आहेत.